Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking. Thackeray Shiv Sena Matoshri Sanjay Raut यांच्यावर नेहमी टीका करणाऱ्या नितेश राणेंना स्वतःच जिल्हा सोडून जाण्याची वेळ आली आहे. त्यांनी इतरांवर टीका करण्यापेक्षा स्वतःची पात्रता बघावी, अशी टीका शिवसेनेचे नेते अतुल रावराणे यांनी केली आहे. अतुल रावराणे काय म्हणाले पाहूया.
ज्या म्हणजे आता त्या तिथल्या आमदाराला काय बोलायचं हे मला समजत नाही. खरं म्हणजे काल मी एका प तुमच्याच प्रसिद्धी माध्यमातून पाहिलं की ते हिट अँड रनच्या केसमध्ये त्यांनी आदरणीय पवार साहेबांच्या संबंध जोडायला गेला. म्हणजे हे सर्व करताना त्याने आपल्या वडिलांना विचारायला पाहिजे की एवढ्या मोठ्या माणसापर्यंत मी पोचू का? कारण ज्या या आमदाराला स्वतःच्या वडिलांच्या प्रचारासाठी या जिल्ह्यामध्ये त्याचे राजकीय पितामह, जे त्याने स्वतः कबूल केलेले आहेत की माझे राजकीय पितामह देवेंद्रजी फडणवीस, त्यांना या जिल्ह्यात आणता आलं नाही. भारतीय जनता पक्षाचा एकही नेता या भागामध्ये आणता आला नाही. त्याने या नको त्या वल्गना करू नये. वारे बदललेले आहेत. पाच तारखेला जनतेचा कौल हा सर्वसामान्य सर्वसामान्य जनतेला दिलेला कौल हा पाच चार तारखेला सर्व समोर येईल आणि दूध का दूध पाणी का पाणी होईल. जनता कंटाळलेली आहे, त्रासलेली आहे. यांच्या भूलथापांना, यांच्या खोट्या कामांना आणि यांच्या स्टंटबाजीला. म्हणजे ह्या आमदाराच्याबद्दल बोलायचं झालं तर आज स्वतः वैभववाडीत येऊन पहा म्हणा. काल आमच्या इथे मला वाटतं काय ते चिखल आंदोलन झालं, म्हणजे स्वतःच्या मतदारसंघामधली कामं करता येत नाही, ठेकेदारांच्या हातात पूर्ण मतदारसंघ दिला आहे, स्वतः भागीदार झाला आहे. अहो इथे डॅ धरणं झालं, धरणाचे पैसे ॲडव्हान्स उचलले जात आहेत निवडणुकीसाठी. सावडावच्या धरणाचं काय झालं? त्याचे पैसे अजून काम चालू झालेलं नसताना सुद्धा पैसे कसे काय निघाले बाहेर? कुठे गेले ते पैसे? कोणी ते वापरले? नुसतं आमदारकी घेऊन नाही, जनतेसाठी आमदारकी मिळवायची असते, जनतेच्या कामासाठी आमदारकी घ्यायची असते, स्वतःचं कुटुंब चालवायसाठी का स्वतःचं घर भरायसाठी नाही. हे पहिले या आमदाराला समजलं पाहिजे. मोठ्या मोठ्यांवरती आरोप करायचे, संजय राऊतांवरती बोलायचं. संजय राऊत निधड्या छातीचा वाघ आहे, शंभर दिवस आत जाऊन आले, कुणाला घाबरले नाहीत. एक दिवस बसवलं तर दुसऱ्या दिवशी हागवणीवर बसला ना हा तुमचा आमदार, हा कोणाची बरोबरी करणार?
याने आपली पात्रता ओळखली पाहिजे आणि वेळीच सुधारलं पाहिजे, नाहीतर राजकारणात तर सोडा, कणकवलीत तोंड दाखवायच्या दाखवायची तेवढी हे पात्रता राहणार नाही. आज उठसूट आपलं बोलायचं, कुठे आदर पवार साहेबांबद्दल बोलायचं, कधी उद्धवजींबद्दल बोलायचं, रोज उठून संजय राऊतांबद्दल बोलायचं, पण त्यांच्या कामाची उंची, त्यांनी केलेली कामं, तिची नखाची तरी सर आपल्याला आहे का, याचा विचार आधी याने केला पाहिजे. स्वतःच्या वडिलांच्या प्रचारासाठी या मतदारसंघ सोडून जिल्ह्यात काम करू शकला नाही, एक नेता आणू शकला नाही आणि मोठ्या मोठ्या वल्गना कसल्या करताय. चार तारखेला जनता काय ते उत्तर देईल. आणि राणेंचं पुस्तक मी पहिले पण सांगितलेलं आहे, कायमस्वरूपी बंद होणार म्हणजे बंद होणार. या जिल्ह्याचा विकास हा राणेंचं पुस्तक बंद झाल्यानंतरच होणार आणि तो शंभर टक्के होणार. काय ठाकरे कुटुंब देश सोडून जायची ठाकरेंना गरज नाही, कारण ठाकरेंनी कधी आजपर्यंत कोणाशी तडजोड केलेली नाही. आज हे नेहमी सांगतात मातोश्री एक, मला बरेच वेळा ही बोलायचं होतं, मातोश्री एक, मातोश्री दोन. त्याचा जर तुम्ही त्याचं क्षेत्रफळ पाहिलं तर नारायण राणेंचा जुहूचा बंगला पन्नास हजार फुटाचा आहे. म्हणजे ज्या मातोश्रीच्या आशीर्वादाने त्यांच्या पाया पडून तुम्ही मोठे झालात, तर तुमचं घर जुहूच्या चौपाटीवर पन्नास हजार फूट आणि मातोश्री पाच हजार फूट, कुठेतरी बरोबरी होते का? कोणी कोणाबद्दल बोलायचं? हा, मी कधी कोणाच्या घरापर्यंत जात नाही, पण तुमची जी भाषा आहे ना त्याच्यामुळे आम्हाला तुम्ही बोलायला लावता. आधी स्वतः काय केलं ते पहा. उद्धव साहेबांवर बोलायच्या आधी उद्धव साहेब आजही त्या मातोश्री राहतात, त्या एका मातोश्रीमध्ये त्यांचे तीन भावांचं एक एक फ्लोअर आहे आणि खालती कार्यकर्त्यांसाठी ठेवलेलं आहे. पन्नास हजार फुटाच्या घरात उद्धव साहेब राहत नाहीत, तुम्ही राहताय, तुम्ही त्यांच्या जीवावर मोठे झालात, पण आज तुम्ही पन्नास हजार फुटाच्या घरात राहताय. हे पैसे कुठून आणले ते पहिले लोकांना सांगा. तुमचे वडील पिऊन होते इन्कम टॅक्समध्ये, कुठून आला पैसा ते आधी लोकांना सांगा आणि मग दुसऱ्यांकडे बोटं दाखवा. उद्धव साहेबांची बरोबरी करायची तुमची पात्रता नाही आणि तुम्ही तिथपर्यंत कोणी पोचू पण शकत नाही. तुमचं तुमचा राजकीय अस्त झालेला आहे. ही काय शेवटची धडपड तुमची चालली आहे ती चार तारखेपर्यंत करा आणि त्याच्यानंतर गाशा गुंडाळून कुठे जायचं आहे तुम्हीच जा. तुमचे पार्टनर आधीच पळालेले आहेत. अविघ्नाचा तुमचा जो पार्टनर आहे अगरवाल, तो आधीच पळालेला आहे बाहेर. त्याच्याकडनं काय तुमचे हिशोब असतील पडद्यामागचे ते करायचे असतील तर तुम्हीच बाहेर जा, म्हणजे इथला सिंधुदुर्गाचा जिल्हा तरी शांत होईल आणि सगळे एकदम सुखासमाधानाने राहतील.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.